चला बैलमारेजी, शेवटचा प्रश्न, आणि तुम्हीच ग्रामपंचायतचा मुद्दा काढला, मी त्या अनुषंगाने तुम्हाला विचारतो, गोविंद बैलमारे आणि संतोष बैलमारे हे हार्डवेअर आहे का? मला सांगा, तुम्ही राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष आहात, तालुका पातळीवर उद्याच्या काळात तुमची इच्छा मनीषा जिल्ह्याच्या पातळीवर काम करायचे असताना तुम्ही आता खाली कुठे बघताय? त्याच्यामुळे हे वाद मिटलेत का? मी मधल्या काळात एक दुसरा भूषण पाटील यांना विचारलं होतं, भाई शिंदेच्या बाबतीत विचारलं होतं, आज तुम्हाला तेच विचारतो. कधीतरी असं वाटतं की एका पातळीवर तुम्ही गेलात त्याच्यानंतर खालचे वाद मिटले पाहिजेत, एक चांगलं वातावरण झालं पाहिजे. मी तुमच्या गावाच्या तुमच्या विकासाच्या बिलकुल शंका घेत नाही, तुम्ही चांगलंच काम करताय, चांगलंच काम केलेलं आहे, परंतु अशा काही काही गोष्टी असतात त्या वादाच्या मिटल्या पाहिजेत. तुमच्याकडून काही त्यांना ऑफर आहे का, काही सांगणं आहे का? आज बिनधास्त बोला, मन मोकळं बोला. तुम्ही बैलमारे आहात, ते बैलमारे, तुमचं नातं आहे काय, आज वडील ना काय असेल ते बोला. असं मला तरी वाटतं ही संधी आहे. सुदैवाने तुम्हाला संधी मिळाली, पक्षाने तुम्हाला उमेदवार म्हणून अगदी तुमची न्यू चॉईस केली, तर गोविंद बैलमारेंच्या घरी तुम्ही जाणार का, हात जोडणार का, बाबा माजी सरपंच किंवा आजोबा मला मदत करा, आता तुम्हाला मदत करतील हा विश्वास तुम्हाला आहे? रायगड जिल्हा परिषदच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि येत्या आठवड्याभराच्या आतमध्ये आचारसंहिता लागते की निवडणुका पुढे जातात, हे जो काही सगळी उत्तरं आहेत, म्हणजे उद्याचा होणारा मुंबईतला मोर्चा आणि त्याच्यानंतर आचारसंहिता लागते की नाही लागत, सगळ्यांच्या नजरा लागल्यात. परंतु एक मात्र खरं आहे, महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामीण भागात राजकारणाच्या गप्पा टप्पा सगळीकडे रंगलेल्या आहेत, वातावरण प्रचंड राजकारणमय झालेलं आहे. मी खालापूर तालुक्याचीच गोष्ट करणार आहे आणि आपल्या सोबत आज आहेत श्री संतोष बैलमारे, हे राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत. एक जबाबदारीचं पद ते सांभाळतात, अतिशय चांगलं काम त्यांचं राहिलेलं आहे, करतात ते. शांत संयमी एक शिकलेला चेहरा आहे. आपण त्यांना संपूर्ण तालुक्यात बघतोय आणि पक्षाच्या ध्येयधोरणाची वाटचाल त्यांच्याकडून सुरू आहे. संतोषजी, जिल्हा परिषदच्या अनुषंगाने माझा पहिला प्रश्न असा आहे, ज्या जिल्हा परिषद 4 जागा आपल्या ह्या तालुक्यामध्ये येतात, तुम्ही तालुका अध्यक्ष आहात, कशा प्रकारे सगळं कामकाज राहणार आहे आणि कशा प्रकारे आपण किती जागांवर आपण दावा केलेला आहे, किती जागा लढणार आहोत, पंचायत समिती जागा किती लढणार आहोत, काय सांगाल, म्हणजे काय चित्र आहे?
नमस्कार. जिल्हा परिषदचे 4 जागा, पंचायत समितीचे 8, आम्ही सर्व ठिकाणी तयारी केलेली आहे. जिल्हा परिषदच्या 4 ठिकाणी आमचे 4 उमेदवार तयार आहेत. पंचायत समितीच्या 8 जागा 8 ठिकाणी आमचे उमेदवार तयार आहेत.
पक्ष ज्या ठिकाणी आम्हाला आदेश देईल त्या ठिकाणी आम्ही आमच्या जागा लढवणार आहेत. पण निश्चित आमच्या पहिले 3 जागा होत्या जिल्हा परिषदच्या, त्या जागा तर आम्ही लढवणारच आहेत. पंचायत समितीच्या 2 जागा आहेत, त्याही 2 जागा आम्ही लढवणारच आहेत. आणि भविष्यामध्ये पंचायत समितीचं सभापतीसुद्धा पद आमच्याकडे राहील, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत.
नक्कीच. एकूणच तालुक्याची परिस्थिती बघता संतोषजी, आपले उमेदवार जवळजवळ कामाला लागले अशीच परिस्थिती आहे. राष्ट्रवादीने असे काही सिग्नल दिलेत का? हे खरं आहे का? काही उमेदवारांना सिग्नल दिलेत का? मला परवाची बैठक झाली तटकरे साहेबांची, नेमकं या बैठकीत काय घडलं?
अमोल, मी तुम्हाला सांगू इच्छितो का राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता हा उमेदवार म्हणूनच काम करत असतो. इतर पक्षाचं मला माहीत नाही, पण माझे कार्यकर्ते सतत काम करत असतात. कारण का राष्ट्रवादी पक्षाचे आमच्या आदरणीय नेते तटकरे साहेब असेल, सुधा घारे, अजितदादा पवार यांचं आम्हाला हेच सांगणं असतं नेहमी, 20% राजकारण करा ना 80% समाजकारण करा. आपण पाहिलं असेल का ज्या ज्या ठिकाणी प्रसंग असतील, ज्या ज्या ठिकाणी संकट असतील, त्या ठिकाणी राष्ट्रवादीची पूर्ण तालुक्याची टीम त्या ठिकाणी हजर असते. ते हा कधी विचार करत नाही का त्या ठिकाणी कुठल्या प्रकारे आरक्षण असेल, कोण कोणाबरोबर आघाडी होईल, कोणाबरोबर युती होणार आहे, असा काही विचार नाही. फक्त राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, त्या ठिकाणी संकट असेल त्या संकटामध्ये त्या ठिकाणी धावून जाऊन त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्याला, जो शेतकरी असो, कामगार असो, महिला असो, विद्यार्थी असो, त्यांना मदत करणं एवढंच आम्हाला माहिती आहे.
परंतु परवा जी रॅडिसन हॉलला बैठक झाली, तटकरे साहेबांनी या ठिकाणी लक्ष घातलेलं आहे, कर्जत खालापूर टार्गेट केलेलं आहे आणि मागचं यश राष्ट्रवादीचं बघता आत्ताच तुमच्या नेतृत्वाखाली आणि पक्षाच्या सगळ्यांच्याच नेतृत्वाखाली ही निवडणूक होते. तटकरे साहेबांनी इतकं लक्ष दिलंय, त्याच्यामुळे विरोधकांकडे देखील ते देखील अलर्ट झालेत. तर तटकरे साहेब नेमकं काय ते त्यांना जादूगर असं म्हटलं जातं, तुम्हाला काय वाटतंय?
हां, तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये निश्चित ते जादूगारच आहेत. ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी विजय ते प्राप्त करतात, यश संपादन करतात. जर का विधानसभेला सुधाकर घारे यांच्याबरोबर सुनील तटकरे दिसले असते तर कर्जत खालापूरचा आमदार हा राष्ट्रवादीचा असता. हे साहेबांनी आपल्यासमोर कबूलही केलेलं आहे, अजितदादा दादांनी कबूल केलेलं आहे. साहेबांचं न येण्यामुळे आमची ती सीट गेलेली आहे आणि तटकरे साहेब कर्जत खालापूर विधानसभेमध्ये येणार म्हणजे या ठिकाणी विजय निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. आजच आम्ही हे जाहीर करतो.
आपण सगळ्यांनी अतिशय उत्तम विधानसभेला काम केलं, अपक्ष ही जबाबदारी जरी मिळाली असली तरी ह्या तालुक्यामध्ये अंकित साखरे, स्वतः तुम्ही, कुमार, आता मी बरीचशी नावं घेत नाही, पण प्रचंड चांगलं काम केलं, एक चांगली टीम काम करत होती आणि अपेक्षेपेक्षाही ग्रामीण भागातल्या मतदारांनी राष्ट्रवादीला उत्स्फूर्त असा जी काही मतं दिली, हा सगळा सुधाकर घारे यांना दिलेली मतं त्यानंतर आता होऊ घातल्या जिल्हा परिषद, हा ट्रेंड असाच राहील की काय, तुम्हाला काय वाटतंय, असंच राहील?
तुम्ही एक पहा अमोलजी, आमच्याकडे तरुण कार्यकर्ता संच आहे आणि तो प्रत्येक कार्यकर्ता जनतेमधून निवडून आलेला असेल. मग अंकित साखरे असतील, भूषण पाटील असतील, कुमार गौरव असतील, हे सगळे आमचे जे कार्यकर्ते आहेत, पक्षाचे कार्यकर्ते, हे त्या ठिकाणी कशा पद्धतीने काम करतात, त्या जनता त्या ठिकाणी त्यांना मानते का नाही मानत, ह्या सर्व सर्व गोष्टीचा विचार करून त्यांना जबाबदारी तटकरे साहेब असो या सुधाकर घारे असेल या मी स्वतः असेल, आम्ही त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांचं पाहणी करत असतो, ते कशा पद्धतीने काम करतायत त्याचं ॲनालिसिस पक्षात केलं जातं आणि तदनंतरच त्याला पुढची जबाबदारी दिली जाते. तो कुठल्या तरी एका मोठ्या कुटुंबातला आहे, तो कुठल्या तरी एका मोठ्या समाजातला आहे, अशा प्रकारे पक्षामध्ये ते पाहिले जात नाही. तो पक्षासाठी किती वेळ काम करतो, समाजामध्ये त्याची प्रतिष्ठा कशामध्ये, समाजासाठी तो वेळ देतो का नाही. आपण पाहिलं असेल आमच्या श्रद्धा साखरेच्या आम्ही आता जिल्हा परिषद अत्तरगाव जिल्हा परिषदमध्ये उमेदवार आम्ही राष्ट्रवादीकडून ज्यावेळेस साहेबांकडनं आदेश, मग सध्या ते आमचा पक्षाचा प्रचार करतायत. आपण पाहिलं असेल पंचायत समितीमध्ये ज्या पद्धतीने सभापती म्हणून त्यांनी काम केलं, निश्चित पक्षाची प्रतिमा त्यांच्यामुळे वाढली आहे. विधानसभेला पण त्यांनी तेवढ्याच पद्धतीने काम केलं आहे आणि ज्या पद्धतीने श्रद्धाताई साखरे सर्वसामान्यांचे प्रश्न हाताळतायत, त्याच्या साथीला त्यांचे मिस्टर अंकित साखरे असतील, ते सुद्धा देवनवे ग्रामपंचायतचे सरपंच आहेत, पक्षाचे युवकचे जिल्हा अध्यक्ष आहेत. म्हणजे अशा प्रकारे आम्ही आयता कोणतरी उमेदवार आणलेला आणि त्याला उभा केला आणि त्याला जनतेसमोर सांगितलेलं असं नाही. माझ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, जो भूषण असेल, अंकित असेल, उमाताई असेल, कुमार असेल, माझा प्रत्येक कार्यकर्ता आमच्या पक्षाचा हा जनतेने निवडून दिलेला, कुठे छोट्या मोठ्या इलेक्शनमध्ये निवडून आलेला आहेत. भूषणचं पाहिलं असेल, खानो ग्रामपंचायतमध्ये ते स्वतः त्यांच्या मेसेज नेतृत्व करतायत आणि ज्या पद्धतीने कामाने ते नेतृत्व करतायत, निश्चित त्याला भूषणची साथ आहे. आणि प्रत्येक ठिकाणी छोटी मोठी कामं असतील, वर्षाचे 365 दिवस माझे हे कार्यकर्ते तालुक्यामध्ये काम करतात. उमाताई मुंडे सुद्धा आपण पाहिलं असतील, वासंबे ग्रामपंचायतमध्ये ज्या पद्धतीने ते काम करतायत, त्या जनतेमधून निवडून आलेले आहेत, जिल्हा परिषदच्या सभापती राहिलेले आहेत, महिला बालकल्याण त्यांनी पद सांभाळलेलं आहे, असे चेहरे आहेत. त्यांच्याबरोबर त्यांचे मिस्टर संदीप मुंडे असतील, ते स्वतः त्या ग्रामपंचायत निवडून आलेले आहेत. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडे आज जी काय टीम आहे ही टीम सक्षम टीम आहे आणि जनतेने त्यांना मान्य केलेलं आहे. निश्चित त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विश्वास आहे की आम्ही यश संपादन करू.
तर हेच शिंदे गटाचं म्हणणं हेच आहे की राज्यामध्ये आपण तिन्ही पक्ष एकत्र असताना, अजून पक्षाच्या पातळीवर कुठे युती आघाडीच्या बैठका नसताना राष्ट्रवादीने स्वतंत्र उमेदवार अगदी दिल्यासारखी परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत का जावं, का युती करावी, हा देखील त्यांच्यापुढे त्यांच्या गोटातून ती चर्चा आहे, त्यांचे सवाल आहेत राष्ट्रवादीवर.
आमच्या पक्षाचे नेते तटकरे साहेब असतील, आमच्या पक्षाच्या नेत्या आदिताई असतील, आमचे सुधाकर घारे असतील, या तालुक्यातील आमचे जे कार्यकर्ते आहेत, आपण पाहिलं असेल पक्षाचे शिंदे गटाचे जे आमदार आहेत महेंद्र थोरवे ज्या पद्धतीने आमच्या नेत्यावरती आरोप करतात, आमच्या लोकांच्यावरती खोटे केसेस करतात, आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना कशा प्रकारे त्रास होईल, फक्त ह्यांची एवढीच भूमिका आहे. आपण पाहिला असेल लोकसभेला बारणे साहेबांचं आम्ही प्रामाणिकपणे काम केलं, आम्ही कुठे हा विचार नाही केला. पक्षाचा आदेश आम्ही मान्य करून त्या प्रसंगामध्ये आमच्या तालुका अध्यक्षांच्यावरती स्थानिक आमदारांनी ॲट्रॉसिटीची खोटी केस दाखल केली, पण आम्ही तो मनामध्ये कुठल्या प्रकारे दुजाभाव न देता फक्त पक्षाचा आदेश म्हणून आम्ही बारणे साहेबांचं काम केलं आणि त्यांना विजयसुद्धा प्राप्त झाला. पण अशी कुठल्या मीटिंगमध्ये या कुठल्या कामामध्ये आमदार साहेब आमच्या कार्यकर्त्यांना सांभाळून घेत नाही. प्रत्येक ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना कशा प्रकारे दुजाभाव दिला जाईल, फक्त राष्ट्रवादी पक्षाची जी लोकं आहेत, घड्याळाला मानणारे असतील, तटकरे साहेबांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांना त्यांची कामं थांबवणं, त्यांना त्रास देणं, त्यांच्यावरती खोटे केसेस दाखल करणे, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये आमदार महेंद्र थोरवे स्वतः जातीने लक्ष घालून त्यांना कसा त्रास होईल हे पाहतात. मग अशा वेळेला जर तुम्ही आमच्या लोकांना त्रास देणार असाल तर कशा प्रकारे आम्ही त्यांच्याबरोबर जुळून घेणार? त्यामुळे शिंदे गटाबरोबर आमचं कदापि आघाडी होणार नाही. आम्ही प्रयत्न करू इतर सर्व पक्षांशी जुळून घेऊ, पण त्यांच्याबरोबर आम्ही जुळून घेणार नाही. हा जर आम्ही ते जरा जाऊन आमच्या तटकरे साहेबांच्यावर चर्चा केली आणि जर आमच्या तटकरे साहेबांनी जर आम्हाला सांगितलं तर तुम्हाला काम करायचं आहे, तर आम्ही निश्चित काम करू.
चला, शिंदे गटासोबत जुळणार नाही पण राष्ट्रवादीसोबत जुळेल, आपला भारतीय जनता पार्टीसोबत जुळेल मग?
हो, भारतीय जनता पार्टी सोबत बरोबर आमचं अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे आम्ही त्यांच्याबरोबर आमचं वैर नाही आहे. आम्ही त्यांच्याबरोबर आमची साहेबांची बोलणी चालू आहे. त्या दिवशी साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे, लवकरच मी तुम्हाला सांगतो कशा प्रकारे त्यांच्याबरोबर तुम्ही काय करायचं आहे. आम्ही त्यांच्याबरोबर आमची बोलणी आजही चालू आहे आणि भविष्यामध्ये लवकरच त्यांच्याबरोबर आमची आघाडी घेऊन आम्ही तुम्हाला सांगू.
पलीकडचे संदीप मुंडे असतील किंवा तुमचा सारोळ जिल्हा परिषद असेल आणि आतकरगाव जिल्हा परिषद असेल, मला वाटतंय ह्या तीन जिल्हा परिषद आणि एक चौकची जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टी असं असं सगळं सगळं चित्र दिसत असताना विशेषतः जो दावा केला जातो भारतीय जनता पार्टीकडून तो म्हणजे आतकरगाव जिल्हा परिषदमध्ये तिथे त्यांचे मागचे विद्यमान माजी सभापती नरेश पाटील यांनी तो दावा केलेला आहे की ही जागा भारतीय जनता पार्टीला सोडा, आम्हाला द्या. तो त्यांचा दावा योग्य वाटतोय?
बघा, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला मत मांडण्याचा अधिकार आहे, पण आपण पाहिलं असेल का ही जी जागा आहे, नरेश पाटील पहिले जे निवडून आले हे घड्याळ चिन्हावरती निवडून आले, राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावर निवडून आले, त्याच्यामुळे त्या ठिकाणी प्रथम दावा राहील हा राष्ट्रवादी पक्षाचा राहील. आज ते BJPमध्ये गेलेत, पण त्या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाचे दावा असल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही महिला उमेदवार म्हणून श्रद्धा साखरे ज्या आमच्याकडून इच्छुक उमेदवार आहेत, पंचायत समितीला भूषण पाटील आमचे इच्छुक उमेदवार आहेत, त्यासाठी ते राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून ती जागा आमची आहे आणि निश्चित आम्ही ती जागा सोडणार नाही.
असं झालं तर नरेश पाटीलांना आपल्या व्यासपीठावर यावं लागेल, हे देखील खरं आहे.
आघाडीचा धर्म पाळावा लागेल. मग त्या ठिकाणी व्यक्तीचं विशेष विचारात गेला जात नाही, पक्षाची ध्येय धोरणं असतात. ज्या वेळेला आदेश प्राप्त होईल, निश्चित नरेश पाटील सारखा एक समजदार कार्यकर्ता आहे आणि तो राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर येऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार करेल. कारण आम्ही त्यांच्यावर अगोदर काम केलेले आहेत, आमच्याला सुद्धा ते ज्येष्ठ आहेत आणि आम्ही त्यांचा निश्चित मान करतो आणि आदरणीय कार्यकर्ते आहेत. त्यांच्याबरोबर काम केल्यामुळे त्यांच्या बाबतीमध्ये आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा असा दुजाभाव नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ते प्रचार करतील आणि व्यासपीठावरती पक्षाचा आदेश मानणारे कार्यकर्ते ते व्यासपीठावरती येतील, हा मला विश्वास आहे.
चला, बैलमाऱ्याची शेवटचा प्रश्न, आणि तुम्हीच ग्रामपंचायतचा मुद्दा काढला, मी त्या अनुषंगाने तुम्हाला विचारतो, गोविंद बैलमारे आणि संतोष बैलमारे हे हार्डवेअर आहे का? मला सांगा, तुम्ही राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष आहात, तालुका पातळीवर उद्याच्या काळात तुमची इच्छा मनीषा जिल्ह्याच्या पातळीवर काम करायचे असताना तुम्ही आता खाली कुठे बघताय? त्याच्यामुळे हे वाद मिटलेत का? मी मधल्या काळात एक दुसरा भूषण पाटील यांना विचारलं होतं, भाई शिंदेच्या बाबतीत विचारलं होतं, आज तुम्हाला तेच विचारतो. कधीतरी असं वाटतं की एका पातळीवर तुम्ही गेलात त्याच्यानंतर खालचे वाद मिटले पाहिजेत, एक चांगलं वातावरण झालं पाहिजे. मी तुमच्या गावाच्या तुमच्या विकासात बिलकुल शंका घेत नाही, तुम्ही चांगलंच काम करताय, चांगलंच काम केलेलं आहे, परंतु अशा काही काही गोष्टी असतात त्या वादाच्या मिटल्या पाहिजेत. तुमच्याकडून काही त्यांना ऑफर आहे का, काही सांगणं आहे का? आज बिनधास्त बोला, मन मोकळं बोला. तुम्ही बैलमारे आहात, ते बैलमारे, तुमचं नातं आहे, काय आज वडील ना काय असेल ते बोला. असं मला तरी वाटतं ही संधी आहे.
बघा, ते माझे आजोबा आहेत, ग्रामपंचायतमध्ये त्यांनी कारभार केलेला आहे आणि माझ्या कुटुंबाचे प्रमुख आहेत. त्यांच्यामध्ये माझ्यामध्ये असा कुठल्या प्रकारे वैयक्तिक वाद नाही आहे, तो आमचा पक्षीय वाद आहे. ते त्या पक्षाचं काम करतात, मी माझ्या पक्षाचं काम करतोय. आपल्याला असं कुठं पाहायला भेटलं का आमच्या दोघांचं कुठं वैर आहे किंवा त्यांनी मला काय वाईट बोललेत किंवा मी त्यांना असं काय ते वाईट बोलले किंवा आम्ही असं काय समोर येऊन काय केलं नाही. ते त्यांच्या पक्षाचं काम करतात, मी माझ्या पक्षाचं काम करतात. आणि बैलमारे या कुटुंबामध्ये आमचे श्रेष्ठ आहेत, माझ्या कुटुंबाचे प्रमुख आहेत. मी त्यांचा आदर करतो, मी तेव्हाही त्यांचा आदर केला, मी आजही त्यांचा आदर करतो आणि भविष्यातही मी त्यांचा आदर करतो. कुटुंबाचे प्रमुख म्हणून मी त्यांना मानतो, जसे माझे वडील, जसे माझे काका, तसे माझे सुद्धा ते आजोबा आहेत. आणि आम्हाला नेहमी त्यांनी योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना त्यांच्याकडून मला कधीच त्रास झालेला नाही. कुठल्याही प्रकारे मला त्यांनी ग्रामपंचायतमध्ये असं प्रकारे काम केलं किंवा चालू असलेल्या कामामध्ये त्यांनी कुठल्या प्रकारे आरोप केला असेल किंवा त्यांनी तसं काय लोकांना घेऊन माझ्यावरती त्रास दिला असं काय झालंच नाही. जर असं काय झालं असतं तर माझ्या गावाचा विकास झालाच नसताना.
माझ्या विकासामध्ये सुद्धा त्यांचा सुद्धा तेवढाच वाटा आहे ना. जर तुमचं गाव तुमच्याबरोबर नसेल तर तुम्ही त्या गावाचा विकास करू शकत नाही. कुठल्याही ग्रामपंचायतचा विकास करायचा असेल, जरी मी आज किती जरी म्हटलो की मी माझ्या गावाचा विकास झाला, पण त्याच्यासाठी माझ्या सर्व गाववाल्याचं सहकार्य आहे ना, मग त्याच्यामध्ये त्यांचं सुद्धा माझं सहकार्य आहे ना. हे अशा प्रकारे पक्षाचं व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारे ग्रामपंचायतच्या कुठल्याही सदस्याला या कुठल्याही कर्मचाऱ्याला त्रास होईल असं त्यांचं कुठलंच कृत्य जर झालं नसेल, हे आपल्या मनामध्ये किंवा आपल्याला असं वाटतं की आमच्यामध्ये वाद आहेत, पण निश्चित पक्षाव्यतिरिक्त आमच्या मनामध्ये दोघांच्या कुठल्या प्रकारे कटुता नाही. कुठलाही कार्यक्रम असेल, आपण पाहत असेल, त्या एका कार्यक्रमाच्या व्यासपीठावर आम्ही दोघे एकत्र असतो. आमच्या दोघांचे कार्यकर्ते जे आहेत ते एकाच गावातले आहेत, एकाच कुटुंबातले आहेत. काही कुटुंबातले माझे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर आहेत, काही माझे त्यांच्याबरोबर आहेत. त्यांच्यामुळे आमच्यामध्ये अशा प्रकारे टोकाचं आपल्याला जर दिसत असेल तर तसं नाही आहे. हा निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मी काम करतो, शिंदे गटाचं ते काम करतात आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला घटनेने दिलेला अधिकार आहे, त्या अधिकाराची अंमलबजावणी करतात. माझ्या मनामध्ये कुटुंबाचे प्रमुख म्हणून आजही आदर आहे, भविष्यामध्ये सुद्धा त्यांच्या बाबतीमध्ये माझ्या मनामध्ये आदर होता, आदर राहील.
सुदैवाने तुम्हाला संधी मिळाली, पक्षाने तुम्हाला उमेदवार म्हणून अगदी तुमची न्यू चॉईस केली, तर गोविंद बैलमारेंच्या घरी तुम्ही जाणार का, हात जोडणार का, बाबा माजी सरपंच किंवा आजोबा मला मदत करा, आता तुम्हाला मदत करतील हा विश्वास तुम्हाला आहे?
बघा, मी तुम्हाला तेवढंच सांगितलं की ते माझ्या कुटुंबातले आहेत आणि बैलमारे कुटुंबामध्ये काम करत असताना त्यांनी सुद्धा आधी काम केलेलं आहे, त्यांच्यानंतर मी काम करतो आहे. आणि माझ्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला, माझ्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला, तो कुठल्या पक्षाचा हा विचार न करता मी माझ्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीच्या घरी जाऊन मी माझ्या प्रत्येक व्यक्तीला विनंती करणार का मी जिल्हा परिषदेचा उमेदवार आहे, मला मतदान द्या. तसेच मी त्यांच्यासुद्धा घरी जाऊन मी त्यांनासुद्धा विनंती करणार. आणि तुम्ही याला मी सांगतो का माझ्याकडे ज्यावेळेला उपसरपंच होण्यासाठी ज्यावेळेला मी त्यांच्याकडे पहिल्यांदा गेलो, माझ्याकडे संख्याबल कमी होतं, त्यांनी मला पाठिंबा दिला आणि मी त्यावेळेला उपसरपंच झालो. त्यामुळे मी ते जाहीरपणे तुमच्याबरोबर आज कबूल करतो आहे. आणि मी तुम्हाला हे सांगतो का माझ्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीकडे तसंच माझ्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्ती, जाणत्या व्यक्तीकडे मी जाऊन त्यांचा आशीर्वाद घेणार आणि मला विश्वास आहे का मला सर्व त्या ठिकाणी आशीर्वाद देतील आणि मी निश्चित माझ्या गावाचं, माझ्या कुटुंबाचं आणि माझ्या पक्षासाठी मी चांगलं काम करीन हा विश्वास मला आहे.